1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, पुन्हा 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 1500 रुपये. पुन्हा का म्हणत आहे मी? कारण मे महिन्याचे पहिले तुम्हाला आले ना 1500 रुपये, आता जून महिन्याचे पुन्हा पैसे, म्हणजे याच महिन्यात दोन हप्ते तुम्हाला. मे महिन्याचा हप्ता काही मे महिन्यात आला नाही. मे महिन्याचा हप्ता तुम्हाला 5 जून रोजी मिळाला. आता जून महिन्याचा हप्ता देखील सुरू झाला याच महिन्यात. आनंदाची बातमी आहे. हे बघा, तुम्हाला मे महिन्याचे 1500 मिळाले 5 जून रोजी. मग आता आजपासून सुरुवात होणार आहे जून महिन्याच्या हप्त्याला. आनंदाची बातमी. हे बघा बहिणींनो, अजूनपर्यंत कोणत्याच बहिणींना जून महिन्याचा हप्ता आलेला नाही. हां, 20 जून ही तारीख सांगितली जात आहे. 20 जूनपर्यंत तुम्हाला सर्वांना वाट बघायची आहे. 20 जूनपर्यंत जून महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत ना, ते तुमच्या खात्यात येऊ शकतात, अशी एक माहिती मिळत आहे. त्यामुळे थोडी अजून वाट बघा, पैसे येतील तुमच्या खात्यात जून महिन्याचे 20 जूनपर्यंत, थोडी वाट बघा. ओके, तरी महत्त्वाची अपडेट होती. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असल्यास तर, आणि व्हिडिओला शेअर पण करा. चला, पुढील अपडेट बघा.